Pusad Washim मार्गावरील सत्तरमाळ घाटात चारचाकीचा भीषण अपघात, दोन ठार. pusad वाशीम मार्गावरील सत्तरमाळ घाटात आज दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी चारचाकी वाहन क्रमांक एम एच सोळा ए जे साठ दहा या चारचाकी वाहनाचा भीषण अपघात झाल्याची घटना घडली आहे. ही घटना सकाळच्या सुमारास घडली असल्याचे बोलले जात आहे. यात महत्त्वाचे म्हणजे सदर वाहन सागवानच्या झाडाला जाऊन धडकले. धडक एवढी भीषण होती की यामध्ये दोन व्यक्तींचा जागेवरच तडफडून मृत्यू झाला. यामध्ये एकूण सहा व्यक्ती जखमी असल्यामुळे त्यांना तात्काळ वाशिम येथे नेली असल्याची प्राथमिक माहिती प्रथमदर्शनी व्यक्तींमार्फत मिळाली आहे. या घटनेतील दोन मृत व्यक्तींना pusad येथील शासकीय उपजिल्हा रुग्णालय pusad येथे पोस्टमार्टमकरिता आणले असल्याची माहिती मिळाली आहे. घटनेची समोरची अपडेट लवकरच प्रकाशित केली जाईल. बघत रहा the times of pusad. धन्यवाद.